कार्यकर्ते आहे मराठा आंदोलक आहे त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठीही त्यांनी विविध आंदोलनं केली आहेत मराठवाड्यामध्ये जर राष्ट्रवादी युवक काँग्रेस यांना आपल्या नेत्यांची एवढीच चिंता आहे तर गोपीचंद पडळकर लक्ष्मण आके अजित पवार शरद पवार यांच्यावर एवढे वाटेल ते घाणघाण आरोप करतात वाटेल ते घाणघान बोलतात फॅमिलीला फॅमिली त्यावेळेस ते घेऊन गप्प बसतात एक गरीब शेतकऱ्याच्या पोरांनी फक्त एक निवेदन दिलं कृषी मंत्र्यांना हटवा म्हणून त्याच्यावर यांनी बेसावस्तानी हल्ला केला एका गरीब शेतकऱ्याच्या पोराला मारहाण करून राष्ट्रवादीचे जे प्रवक्ते व कार्यकर्ते होते ते काल मर्दांगी गाजवत होते आज मात्र ते बिळात लपून बसले आहे ज्यावेळेस ही संघटना आक्रमक झाली आहे परंतु गोपीचंद पडळकर लक्ष्मण आके यांना काहीच करण्याची यांच्यात ताकद नाही कारण ते सुद्धा सत्ताधारी पक्षाचेच माणसं आहेत त्यामुळे पडळकर व लक्ष्मण आके जे अजित पवार यांच्यावर टीका करत आहेत ते योग्यच आहे असंच आपल्याला आता बोलायला लागल कारण या राष्ट्रवादीचे युवक काँग्रेसचे कार्यकर्ते असे आहेत की गरिबानी यांना निवेदन दिलं तरी त्याचं मारहाण करतील परंतु दुसऱ्या पक्षा पक्षासमोर हे लाचार होतील त्यांनी किती शिव्यागाळ व काही यांच्या नेत्यांना बोलल्यावर काय वाटतं याबद्दल कमेंट करा